तर मित्रांनो, मे महिन्यात सुद्धा तुम्ही बघाल की अशा प्रकारे पाऊस एवढा पडला आहे की नदीला पाणी सुद्धा आलेलं आहे. आणि इथे बघा हा एक बंधारा बांधलेला आहे. बंधारा बांधतात म्हणजे इथे सुद्धा चढणीचे मासे तुम्ही बघाल, हे लोक चढणीचे मासे पकडायला तयार झालेले आहेत. इथे लोक आहेत, आपण बघूया. अं, मासे पकडायलाच थांबलेले आहेत बहुतेक जण. नदी कुठली, कुठनं येते? वरून येते काय?
आता रात्री मासा लागेल.
पाऊस पडला तर ना.
उद्या पण मासा भेटेल, उद्या पाऊस पण येतो. उद्या अमावास्या आहे ना.
अमावस्या मंगळवार आहे ना.
ना उदा आहे का?
हो,
खदूल पाणी लागतं की?
हा, तीन पाण्यात
ह्या नदीचं नाव काय? गड नदी की सोनवी?
सोनवी सोनवी
सोनवी नदी.
आणि संगमेश्वरात रोज ठीक आहे, बोर्डाला आहे. हो, पण घडघडी नाही बोर्डावर. गडबडी नाही हे आहे नकाशात आहे फोटो. म्हणजे नकाशात आहे टिकलेश्वरच्या पायथ्याशी.
हो बाबा, इकडं याच्या इकडं काटवली आणि याच्या इकडं
ह्याच्या इकडं विग्रवली, ह्याच्या इकडं सायलं, काटवली पुढं राहिले,
हा विग्रवली. हा तिकडं राहिलं का?
पंचायती जास्त
फुलटू पाऊस पडलाय आणि अशा प्रकारची ही आहे सोनवी नदी वरतून येते
टिकलेश्वरच्या पायथ्याशी.
टिकलेश्वरच्या पायथ्याच्या इकडून.
हा, तिचा टिकलेश्वरातूनच उगवण झालेला आहे.
हम्म
ते डायरेक्ट संगमेश्वर आणि तिचं नाव सोन नदी.
सोन. तर इथं पण बघा बांधण बांधलेलं आहे. तर आता इथं पण ही पण गोडी नदी आहे. तुम्ही बघितलं तर हा ब्रिज बांधलेला आहे.
अशा प्रकारे इथे इकडच्या बाजूला विगरवली गाव आहे आणि इकडच्या बाजूला आहे सायले गाव. तर बांधावर जर पाऊस आज रात्री पडला तर मासे चढतील. तर मित्रांनो, आता आपण आहोत सोनवी नदीच्या इथे. आता हा जो गाव आहे ही विग्रवली आणि सायले या दोन गावांची सीमा आहे. तुम्हाला माहिती आहे की सीमा ह्या नद्या आणि ओढे यांच्यावर ठरवल्या जातात. इकडे बघा, हा गाव आहे सायले आणि इकडे आहे विग्रवली. आणि तुम्ही बघितलात तर इथे बांधण घातलेलं आहे. इथे जबरदस्त इथे ग्रामपंचायतीचं उद्घाटन आहे, बहुतेक आमदारांची गाडी आहे. इथून आतमध्ये सायले गाव आहे, हा बघा. तर आता आपण पुढे जाणार आहोत. पाऊस बघा भरलाय भरपूर, त्याच्या अगोदर आपल्याला पोचायचं आहे. तर आता आपण आलेलो आहोत श्री देव केदार, श्री देवी त्रिमुखा, श्री देवी विठ्ठलाई आणि श्री देवी कालकाई मंदिरामध्ये. तर आपल्याला संगमेश्वरला जाताना हे मंदिर सुंदर असं भेटलं इथे. आपण गावाचं नाव बघूया. तर इथे गावाचं नाव नाही दिलेलं आहे, इकडे आहे गावाचं नाव. अतिशय सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला भेटतंय हे. आणि हे आहे काटवली रोड ला जाताना इथून मंदिर आहे. खतरनाक. शिवाय गौरी वदना स्वरूपम. आताची एस टी गेले ती बघा तिकडे. आणि पावसाचं वातावरण झालंय खतरनाक. आणि हे आहे सोनवडे गावचं ग्रामदैवत आणि सुंदर असं मंदिर आपण बघतो इथे, अतिशय सपाट. तर मी संगमेश्वरला जात होतो काटवली रोडने, तर इथे हे मंदिर लागलं सुंदर असं. तर आपण बाहेरूनच त्याचं दर्शन घेतलेलं आहे. ही बहुतेक सहा नसावी नाही, शंकराचं मंदिर आहे. आणि हे बघा ह्या मूर्त्या आहेत.
बघा विहिरीत पाणी फुल आहे. काय अजून मग गडगडी नदी कुठं आहे?
सगळे सगळे
हा, ही गडगडी नदी आहे ना?
तिथे नाही, ते तिकडे आहे.
हा, तिकडं आहे.
हां, हे नाही, हे समोर हे खाजा गेली.
ही कुठून येते मग? नाही, ही येते कुठून?
ही एक वाशी हे वाशी आहे ना, तो पंच धरण माझे आहे ना, तिथपर्यंत नदी.
हा हा, होय काय, ठीक आहे.
हां.
ही आहे बघा, ही अजून एक नदी भेटलेली आहे आपल्याला.
हां.
चला.